तर राड्यानंतर पाळधी गावामध्ये शुकशुकाट आहे. पाळधीत 8 वाजेपर्यंत संचारबंदी आहे. पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात केला गेलाय. जळगावच्या पाळधीमध्ये 31 डिसेंबरच्या रात्री दोन गटात झालेल्या राड्यानंतर मोठ्या प्रमाणात दुकानांची आणि वाहनांची जाळपोळ केली गेली होती. प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून तत्काळ संचारबंदी लागू केली आहे. त्यानुसार आज रात्री 8 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश हे काढण्यात आले आहेत. दरम्यान पाळधी गावात रस्त्यावर सर्वत्र शुकशुकाट दिसतोय. पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला गेलाय. तरी दृश्य आपण पाहतोय, जळगावच्या पाळधी गावामध्ये जाळपोळ झाली होती, त्यानंतर या गावात शुकशुकाट आहे. पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा तैनात केला गेलाय.
आपण बघू शकतात की पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी कायम तैनात असून करडा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. जनजीवन विस्कळीत असल्यामुळे लाखोचे व्यवहार या ठिकाणी ठप्प झालेले आहे. व्यापाऱ्यांकडून मागणी की लवकरात लवकर पाळधी ही पूर्वपदावर यावं. आमच्यासोबत काही या ठिकाणी व्यापारी आहे, त्यांच्याशी बातचीत करूया. दादा, काय सांगणार, 2 दिवसापासून जर विचार केला तर पाळधी गाव हे या ठिकाणी शुकशुकाट वातावरण दिसून येते, लाखो करोडचे व्यवहार या ठिकाणी ठप्प झालेत, काय सांगाल?
पाळधीला धरणगाव तालुक्यामधील मोठ्या गावांमध्ये मोडलं जाणारं पाळधी हे गाव आहे. पाळधी गावाला बऱ्यापैकी 40-50 खेड्यांचे कनेक्टिंग आहे आणि व्यापार वर्गही खूप मोठा आहे. पाळधीचा व्यापारही खूप मोठा आहे. पण आमची प्रशासनाला विनंती आहे का बऱ्यापैकी आता गाव एकदम शांत झालेलं आहे. प्रशासनाने जे एकदम छानरित्या हे हाताळलं आहे, हे जे प्रकरण हाताळलं, त्यामुळे हे लवकरच आटोक्यात आल्यामुळे आता गाव पूर्वपदावर येण्यासाठी काही हरकत नाही आहे. प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी सगळं लक्ष देऊन लवकरात लवकर याच्या जी आपली कर्फ्यू आहे ते शिथिल केलं तर बरोबर आहे.
आपण काय सांगणार, या ठिकाणी जर विचार केला तर 2 दिवसापासून या ठिकाणी गावात शुकशुकाट दिसून येत आहे.
शुकशुकाट आहे, पण प्रशासनाच्या हिशोबाने व्यवस्थित हाताळलेलं आहे त्यांनी. आणि आमची एकच व्यापाऱ्यांची मागणी आहे का जेवढ्या लवकर शिथिल करता येईल तेवढं करण्यात यावं, म्हणजे आमचा व्यापारी वर्ग मोकळा होईल त्याच्यात.
नक्कीच या ठिकाणी गावात बऱ्यापैकी शांतता असल्याने लवकरात लवकर गाव हे पूर्वपदावर यावं असं या ठिकाणी व्यापाऱ्यांनी मागणी व्यक्त केली आहे. गावात बऱ्यापैकी शांतता या ठिकाणी झालेली आहे. लवकरात लवकर हा बंद मागे घेण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी व्यापाऱ्यांनी व ग्रामस्थांनी केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.